आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. केज तालुक्यातील सारणी आ येथील एका रेशन दुकानदारावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की अजय लक्ष्मण बनसोडे वय चोवीस वर्ष, राहणार सारणी, तालुका केज येथील रहिवासी असून त्याची आई विमल बनसोडे, भाऊ धम्मानंद बनसोडे भाऊ धम्मानंद बनसोडे हा त्याच्या पत्नीसह पुणे येथे राहतो. सारणी आ येथे अजय व त्याची आई राहतात. अजय हा ऑटो रिक्षा चालवून त्याच्या कुटुंबाची उपजीविका भागवत आहे. दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान अजय गावातील स्वस्त धान्य दुकाना दुकानावर राशन आणण्यासाठी गेला, तेव्हा तेथे राशन दुकानदार भागवत शंकर सोनवणे, राहणार सारणी, जात मराठा हे राशन वाटप करत होते. अजय बनसोडे यांनी राशन घेण्यासाठी बायोमेट्रिक मशीनवर अंगठा लावला व मला मिळणारे राशन द्या म्हणून मागितले असता अजय बनसोडेच्या गचुरीला धरून ए धेडग्या महारग्या दुकानाच्या बाहेर निघ असे म्हणून त्याला चापटा बुक्याने मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली आहे. जा, तुला कोठे काय करायची ती केस कर, तुझ्याकडे बघ तुला बघून घेतो अशी धमकी दिली आहे. तेवढ्यात गावातील बाबासाहेब भागवत सोनवणे यांनी त्या दोघांच्या भांडणाची सोडवणूक केली. त्यानंतर अजय व त्याची आई यांनी विचार करून पोलीस स्टेशनला येऊन त्याला चापटा बुक्याने मारहाण करणारा व जातीवाचक शिवीगाळ करणारा भागवत शंकर सोनवणे याच्या विरुद्ध युसुफ वडगाव पोलीस ठाणे येथे दिनांक तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर एकोणीस दोन हजार चोवीस अनुसूचित जाती अनु आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वद तीन एक आर तीन एक एस तीन दोन व्ही ए तीनशे तेवीस पाचशे चार पाचशे सहा प्रमाणे ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना हे करत आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी वसंत सोनवणे, बीड, केज.